नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. नाष्ट्यासाठी पटकन बनवता येईल व सर्वांना आवडेल असा पदार्थ म्हणजेच सँडविच बनवणार आहोत आपण आज. बनवायला खूप सोपा आहे आणि खायला देखील खूप छान लागते. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी इथे मी सुरुवातीला बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तर तीन बटाटे आहेत मध्यम आकाराचे, ते शिजवून घेतले आणि त्याला असं हाताच्या सहाय्याने बारीक करून घेऊयात. चमच्या सहाय्याने देखील आपण याला स्मॅश करू शकतो. तर अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे बटाटा. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल छान तापल्याच्या नंतर यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊयात. एक बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. याला छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं मऊ होईपर्यंत कांदा परतून घेऊयात. आता बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. ह्याला देखील छान असं परतून घ्यायचं आहे एखादा मिनिटभर. आता ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात अर्धा चमचा. आता आपण जो बटाटा शिजवून घेतला होता तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्याच्या नंतर याला मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने ही बटाट्याची भाजी तयार करायची आहे सँडविचला लागणारी. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि आपली ही सँडविचला लागणारी भाजी तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हा चाट मसाला आहे तो देखील टाकून घेऊयात. चाट मसाल्यामुळे सँडविचला छान चव येते. मिक्स करून घेऊयात. तर आता आपण सँडविच बनवायला घेऊया. तर ब्रेड घेतलेला आहे, त्यावरती सुरुवातीला सॉस पसरून घ्यायचा आहे. रेड चिली सॉस आहे. छान सर्व बाजूनी सॉस पसरून घ्यायचा. त्यावरती जी आपण बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे ती पसरून घ्यायची आहे. सर्व बाजूनी छान अशी पातळ पसरून घ्यायची भाजी अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती मी परत थोडासा चाट मसाला टाकत आहे आणि वरतून एक ब्रेड ठेवायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने हे सँडविच तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन सँडविच तयार करून घेतले आहेत. त्यात गॅसवरती तवा ठेवला आहे, त्यावर तूप टाकून घेऊयात. बटर देखील इथे टाकू शकतो आपण. सर्व बाजूनी हे तूप पसरून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती सँडविच भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन सँडविच भाजून घेत आहे, दोन बनवले होते. तर अशा पद्धतीने छान थोडंसं याला प्रेस करायचं आहे.
तर मस्त हे सँडविच भाजून घ्यायचे आहे. खालची साईड भाजली की वरची साईड भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता ही आपली खालची बाजू छान अशी भाजलेली आहे. बघा, पलटून घेतला आहे सँडविच. दोन्ही सँडविच मी इथे पलटून घेतलेत, मस्त असे भाजलेले आहेत. बघू शकता मस्त खमंग हे खरपूस रंगाचे हे सँडविच भाजले आहेत. दोन्ही साईड अशाच भाजून घ्यायच्या आहेत. बघा, बघू शकता मस्त कलर आलेला आहे. छान खरपूस रंगाचे आपले हे सँडविच भाजले आहेत. तर हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने दोन्ही सँडविच मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. किती छान दिसत आहेत आणि गरम गरम खायला देखील खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने मधून हे कट केलेले आहेत. पहा, हे तर सँडविच सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर देखील खाऊ शकतो, खायला खूप छान लागतात किंवा चटणीशिवाय असे नुसते खायला देखील मस्त लागतात. तर हे सँडविच तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून सर्वांचे धन्यवाद.